नमस्कार, मी माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण भगर किंवा वरई या भरड धान्याविषयी माहिती घेणार आहोत. भगर हे धान्य भाताला पर्याय म्हणून वापरले जाते. उपवासासाठीचे धान्य म्हणून भगर हे प्रसिद्ध आहे. भगरीलाच वरई असे सुद्धा म्हटले जाते. भगर ही पचायला खूप हलकी आहे. कफ, पित्त आणि सूज कमी करणारी आहे. भगर ही ग्लुटेन फ्री सुपरफूड आहे, त्यामुळे मधुमेहींसाठी हे वरदान आहे. त्याचप्रमाणे बैठे काम करणारी लोक, ज्यांचं वजन खूप वाढलेलं आहे, त्यांनी भगूर भगर जरूर खावी. भगरीमध्ये तांदळापेक्षा जास्त उत्तम पोषक मूल्य आहेत. भगरीमध्ये प्रोटीन, फायबर, लोह आहे. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन सी, ए, ईचा साठा आहे. अँटीऑक्सिडंट आहे. भगरीमध्ये सोडियम नसते, त्यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहते. भगर खाल्ल्याने गॅसेस होत नाहीत. बद्धकोष्ठतेवर उत्तम उपाय आहे. चांगले कोलेस्टेरॉल तयार करते. उपवास सोडून सुद्धा भगर खाणे फायदेशीर आहे. भगर तिखटही करता येते. भगरीचा भात करता येतो. आपण मात्र साध्या पद्धतीने भगर खाणे पसंत करूयात. तुम्ही भगर दुधाबरोबर खाऊ शकता भात करून. तसेच भगरीचे थोडासा साबुदाणा टाकून थालपीठ करू शकता. भाकरी करता येते, पुऱ्या करता येतात. लहान बाळांसाठी व वयस्कर लोकांसाठी भगरीची खीर बनवता येते. या भगरीचा आपल्या आहारात वारंवार समावेश करायला हवा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.